नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची खिचडी. उपवासाची म्हणजे साबुदाणा खिचडी. तर चला तर आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी इथे 2 वाटी साबुदाणा भिजू घालून घेतलेला आहे. हे बघा कसं मऊसूत साबुदाणा भिजलेला आहे. इथे साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा जेवढ्या वाटेने आपण 2 वाटे घेतलेला आहे तर 2 वाटे आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये अर्धा फूट इंच इतकं पाणी ठेवलेलं आहे साबुदाण्यामध्ये आणि भिजू द्यायचं आहे. आपल्याला रात्री भिजवायचं आहे. 4 ते 5 तासात हा साबुदाणा एकदम छान भिजतो आणि एकदम छान फुललेला आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 1 उकडलेला बटाटा आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तेल आणि मीठ. तर मी इथे गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला टरकले निघेपर्यंत. त्यानंतर आपण कढाईमध्ये मी इथे शेंगदाण्याचं उपवासाचं तेल वापरलेलं आहे, शेंगदाणा तेल टाकून घेऊया. आपण तेलाऐवजी तूपही वापरू शकतो, तुपानेही साबुदाणा छान होतो. तेल आपले चांगल्या प्रकारे तापले आहे, त्यामध्ये आता आपण मिरची टाकून घेऊया. आपल्याला इथे मिरची चांगली तळून घ्यायची आहे. मी गॅस मंदच ठेवलेला आहे. मिरची चांगली तळल्यावर घशामध्ये जळजळ होत नाही. त्यानंतर आपण यात बटाट्याचे काप घालून घेऊया. मी इथे बटाटा उकडून घेतलेला आहे, उकडलेला त्यामुळे sabudana खिचडी छान लागते. ह्या इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहे. आपण त्यात किंचितसं थोडंसं मीठ घालून घेऊया, त्यामुळे बटाट्याला मीठ चांगले लागते आणि चव येते. आता आपले बटाटे चांगले परतून झालेले आहे. आपण जो साबुदाणा भिजून घेतलेला होता तो आता कढाईमध्ये आपण टाकून घेऊया आणि आपण छान प्रकारे परतून घेऊया. उपवासाला काही जण जिरे घालत नाही, त्यामुळे मी इथे स्किप केलेले आहे. आणि आपण हा साबुदाणा तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेऊया. 1 ते 2 मिनिटं हा साबुदाणा चांगला परतून घेतलेला आहे. मी यामध्ये शेंगदाण्याची भरड आत्ताच टाकलेली नाहीये. 1 ते 2 मिनिटं साबुदाणा चांगला झाल्यावर आपण त्यामध्ये शेंगदाण्याची जी भरड केलेली आहे ती टाकून घेऊया. या इथे मी हे शेंगदाणे अशा प्रकारे जास्त बारीकही आपल्याला करायचं नाही, अशा प्रकारे भरडा करायचा आहे अर्धवट असे. मी इथे जे शेंगदाणे मिक्सरला काढून घेतलेले आहे ते अशा प्रकारे आपण टाकून घेऊया आणि परत हे मिश्रण आपण एकजीव करून परतून घेऊया. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हा साबुदाणा चांगला परतून घ्यायचा आहे. मी इथे मंद गॅस केलेला आहे, मंद गॅसवरच मी परतवते आहे, त्यामुळे साबुदाणा नरम होतो. आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आणि परत आपल्याला सारखं कंटिन्यू तो साबुदाणा हलवत राहायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटांनंतर आपला साबुदाणा तयार होणार आहे.
अशा प्रकारे आपल्या साबुदाण्याचा कलर चेंज झालेला आहे बघा, थोडासा ब्राऊन कलर झालेला आहे. अशा पद्धतीने आपला साबुदाणा छान परतून झालेला आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असा साबुदाणा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. चला तर मग आपला असा मऊ लुसलुशीत अशी sabudana khichdi तयार आहे. तुम्ही ही माझ्या रेसिपीप्रमाणे नक्की करून बघा. एकदम मऊ आणि लुसलुशीत असं sabudana खिचडी झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.